नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र P S I Shivaji Ghorpade. आज एक माझ्या केस संदर्भाने एक अनुभव आपण सगळ्यांसाठी घेऊन आलो, जो की अनुभव हजारो विद्यार्थी, पालक या सगळ्यांसाठी कामाचा येईल म्हणून आपल्या आपणा सर्वांसमोर आजचा हा अनुभव शेअर करतो. मित्रांनो, आजपर्यंत आपण टी व्हीमध्येच बघितलं होतं की एक आई एका मुलाला म्हणते की बाबा लेक्चरला जा, शाळेत जा, हे करू नको, ते करू नको. याचा राग त्या विद्यार्थ्याला, त्या मुलाला येतो आणि तो मुलगा घर सोडून निघून जातो. मित्रांनो, असंच एक प्रकार मागील पंधरा दिवसापूर्वी आमच्या मुकुंदवाडी पोलीस स्टेशनला दाखल झाला. केवळ त्या पंधरा वर्षाचा जो बालक होता, त्याच्या बालकाला त्याची आई क्लासला जा एवढं बोलले, या गोष्टीचा त्याला राग येऊन तो सरळ ट्रेनमध्ये बसून, त्याला त्या ट्रेनचं कुठलीही माहिती नाही, कुठलीही पत्ता नाही, असं ट्रेनमध्ये बसून गेला. जशी ती तक्रार आमच्या पोलीस स्टेशनला आली, आम्ही तात्काळ ती तक्रार नोंद करून त्या मुलाच्या शोधार्थ सर्व टीम आम्ही रवाना केल्या. त्यानंतर मित्रांनो, जसजसे आपल्याकडे ती तक्रार प्राप्त झाली, आईवडिलांना विचारपूस केली, आपण ट्रेनचा मार्ग शोधला आणि मार्ग शोधल्यानंतर आपल्याला त्याच्या शोधातच होतो, परंतु काही क्ल्यू मिळत नव्हता. परंतु एखाद्या गोष्टीचा जर आपण प्रयत्न किंवा प्रयास चालू ठेवला तर परमेश्वर पण त्याला साथ देतो. अशी अगदी तसेच साथ आम्हाला त्या भगवंताची मिळाली आणि त्या मुलाच्या संदर्भाने आम्हाला एक माहिती मिळाली की असा असा मुलगा आहे आणि तो मुलगा रायगड व उडीसा या राज्यामध्ये आहे. मित्रांनो, आपलं छत्रपती संभाजीनगरपासून रायगड उडीसा हे जवळजवळ पंधरा एक पंधरा एकशे किलोमीटरचं अंतर आहे. कसली माहिती नाही, काय नाही, परंतु अशा वेळेस आम्ही सोशल मीडियाचा वापर केला. सचिन गावंडे म्हणून माझे मित्र होते, मी त्यांना व्हॉट्सअपवरती तात्काळ संपर्क केला आणि त्यांना सांगितलं की सर, आपली अशी अशी ओळख असेल तर आम्हाला उडीसा रायगड या ठिकाणी मदत हवी आहे. आमच्या गुन्ह्यातला असा बालक ट्रे ह्या ह्या स्टेशनच्या मार्गाने आहे आणि रायगड पुढचं लोकेशन आहे, तरी आम्हाला मदत हवी. त्यांनी तात्काळ त्यांचे स कॉन्टॅक्ट्स वापरले आणि कॉन्टॅक्ट वापरून आम्ही त्या मुलाला रेस्क्यू करून तिथल्या रायगड जे बाल न्याय मंडळ आहे त्या ठिकाणी त्या बाळाला पोहोचवलं आणि त्यानंतर त्या बालकाचा ताबा घेऊन आपल्या छत्रपती संभाजीनगर येथील बालकल्याण समितीच्या आदेशाने सदर बालकास त्या पालकांच्या ताब्यात दिला आहे. मित्रांनो, तो बालक जर जे आपण नॉर्थ ईस्ट राज्यांकडे गेलं असतं तर त्या ठिकाणी भाषेचा खूप मोठा स अडचण आहे आणि ते बालक जर तिकडे गेलं असतं तर परत आपल्याला मिळणं खूप दुरापास्त झालं असतं. कारण उत्तरेकडे भा हिंदी मरा आपण मराठी भाषिक माणूस हिंदी बोलू शकतो, परंतु तिकडे गेलेला असता तर त्या बालकासंदर्भाने श हंड्रेड पर्सेंट काही ना काही विपदा आली असती. आणि परंतु आपण केलेला सोशल मिडियाचा वापर, सोशल मीडियातून झालेले मित्र आणि पोलिसांची तत्परता किंवा आपण लावलेले कॉन्टॅक्ट्स यावरनं ते बालक मिळून आले. तरी पालकांना माझं असं सांगणं आहे की या घटनेवरनं की आपल्या मुलांना ओरडण्याऐवजी, रागावण्याऐवजी त्यांना जवळ घेऊन समजावून सांगून त्यांची मन जाणून घेऊन ज्या गोष्टी आपल्याला हव्यात त्या करायला हव्यात. मुलांना रागवून त्यांच्या कुठल्या गोष्टी साध्य होणार नाही, परंतु त्यांना जर आपण प्रेमाने सामंजस्याने घेतले तर शंभर टक्के आप आपणा सगळ्यांचे त्यात लाभच होईल. धन्यवाद. जय हिंद मित्रांनो.